हो. हे बघा मंदिर, तुम्ही मध्ये आल्यावरच एवढं छान व्ह्यू आहे ना, मस्त. हे बघा, म्हणजे महाराजांच्या राज्यात तुम्ही बघितलं ना त्यांचं मंदिर कसं होतं, त्यांचं राज्य कसं होतं, पण इथं आल्यावर असं वाटतं ना की आपल्याला महाराज आता पण आहेत आणि त्यांचं हे जे काही राज्य आहे ते आत्ता पण असंच आहे, जे पहिले होतं तसंच फील होतंय. आपण किल्ले वगैरे जे बघितले ना तर त्यात आपण बघतो की असेच दगडाची कामं वगैरे केलेली आहेत त्यांनी, तर असं वाटतं आपल्याला तर की थीम पूर्ण तीच असेल. हे आपले महाराज खूप छान वाटतं यार यांच्याशी बोलायला, बघायला. असं वाटतं यार की गर्वाने आपण मराठीत जन्म घेतले, छान वाटतं. आणि हे आपले राजमाता जिजाऊ माता, शंभू महाराजांचे आई. प्रत्येक स्त्रीने ह्या आईसारखं बनावं, जे त्यांचे मुलं कधीच चुकीच्या मार्गावर जाणार नाही. हे असं पूर्ण व्ह्यू आहे. मला खूप आवडलं यार, एवढ्या लांब येऊन म्हणजे काहीतरी फायदा होतोय, काहीतरी
ए माई बी काय नाही आता.
काहीतरी चांगलं बघायला भेटलं एकदम. वाटतं त्यांच्या आठवणी ताज्या होतात, त्यांनी आपल्यासाठी काय काय केलं त्या गोष्टींची आपल्याला परत जाणीव होते. बरेच वेळेस आपण विसरून जातो की त्यांचे संस्कार कसे आहेत, त्यांनी दिलेले कसे आहेत, त्यांची रिस्पेक्ट कशी होती माया बहिणींना, त्यांनी काय काय केलं शेतकरीसाठी, आपल्या लोकांसाठी, जनतेसाठी, आपण त्या गोष्टी सगळं विसरून जातो. पण एक वेळेस या म्हणजे ती गोष्ट परत आठवते, त्यांचं जे काही आपल्याला योगदान दिलं आणि त्यांनी मूल्यवान, ते सगळ्या गोष्टी परत आठवतात. ते एक फ्रेंड्स तुम्हाला रिक्वेस्ट करून सांगते आणि मी त्या गोष्टीची आधीच माफी मागते. बोलताना जर माझ्याकडून काही चुकून काही शब्द अपशब्द वापरले गेले असतील तर त्याच्यासाठी मी आत्ताच माफी मागून घेते.